Vitthalbhakti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पांडुरंगाचा सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला, रिकाम पण नाही हाताला, रिकाम पण नाही हाताला. सकाळी उठून चहाची घाई, सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पत्ती नाही, डब्यात पाहते पत्ती नाही. मुले चालली शाळेला, मुले चालली शाळेला. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. बघता बघता वाजले 8, बघता बघता वाजले 8, कपाटात साड्या 360, कपाटात साड्या 360, 360. लागले साड्या शोधायला, लागले साड्या शोधायला. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. बघता बघता वाजले 11, बघता बघता वाजले 11, भाजीपाल्याचा सर्व पसारा, भाजीपाल्याचा सर्व पसारा. लागले भाज्या शोधायला, लागले भाज्या शोधायला. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. बघता बघता वाजले 2, मैत्रिणीचा आला फोन. बघता बघता वाजले 2, मैत्रिणीचा आला फोन, मैत्रिणीचा आला फोन. लागले गप्पा मारायला, लागले गप्पा मारायला. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. म्हातारपणात झोपही नाही, म्हातारपणात झोपही नाही, लेक असून बोलत नाही, लेक असून बोलत नाही. लागले मंदिर शोधायला, लागले मंदिर शोधायला. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला.
म्हातारपणात वय झालं, म्हातारपणात वय झालं, देवा घरचं बोलवणं आलं, देवा घरचं बोलवणं आलं. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. रिकाम्या हाताने जायाचे हो, रिकाम्या हाताने जायाचे,
येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. रिकाम पण नाही हाताला, रिकाम पण नाही हाताला. येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कशी कशी मी दर्शनाला. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.